Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आमदार इंद्रनील नाईकांना मंत्रिपद मिळावे यासाठी दुग्धाभिषेक, कार्यकर्त्यांकडून केदारलिंग पांढुर्णा येथील महादेवाला साकडे. नाईक परिवाराचा वारसा जनसेवेचा. यवतमाळ जिल्ह्यातील 1952 पासून आजपर्यंत पुसद विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे वसंतराव नाईक ते आजपर्यंत इंद्रनील नाईक यांच्यापर्यंत आमदारकीचा हा अभेद असणारा बालेकिल्ला आज देखील कायम आहे. विदर्भामध्ये पहिल्या तर राज्यात चौथ्या क्रमांकावर मताधिक्य मिळणाऱ्या इंद्रनील नाईकांना आता मंत्रिपद मिळण्याच्या हालचाली सुरू झाल्या असल्याच्या बातम्या जिल्ह्यात पसरत आहे. अशातच पुसद येथील नाईकांच्या कार्यकर्त्यांनी केदारलिंग पांढुर्णाच्या महादेवाचा दुग्धाभिषेक करून इंद्रनील नाईक मंत्री व्हावेत असे साकडे घातले आहे. तब्बल 92 हजारांच्या मताधिक्य जिल्ह्यात आजपर्यंत कुणालाही मिळाले नाहीत. त्यातच नाईक परिवाराने आजपर्यंत केलेली जनसेवा, मंत्रिपद, मनोहर नाईक यांचा आशीर्वाद आणि आमदार इंद्रनील नाईक व त्यांच्या अर्धांगिनी यांची जनतेविषयी असलेली तळमळ यामुळे मताधिक्य मिळाल्याचे बोलले जाते. 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या आझाद मैदान मुंबई येथे शपथविधीमध्ये पुसदचे आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे याकरिता केदारलिंग येथे दुग्धाभिषेक करून साकडे घातले. यावेळी ॲडव्होकेट सुनील ढाले, प्रशांत गडदे, पुंजाजी काईट, सुखदेव बोळके तथा भक्तगण उपस्थित होते.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.